नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक एकादशीबद्दल, तेच म्हणजे देव उठणीच्या पवित्र दिवसाबद्दल. सकाळचा मंद किरण, मंदिरात वाजणाऱ्या घंटा आणि चंद्रभागेच्या काठावर उमटणारी भक्तांची गर्दी असा हा पवित्र दिवस म्हणजेच कार्तिक शुक्ल एकादशी, जिला आपण प्रेमाने म्हणतो देवउठणी एकादशी. हा दिवस म्हणजे 4 महिन्याच्या चातुर्मासाचा शेवट. आज भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा सृष्टीत मंगलतेचा प्रारंभ होतो. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशा येतात, पण कार्तिक महिन्यातील ही एकादशी सर्वश्रेष्ठ मानली जाते. शास्त्र सांगते, जो भक्त या दिवशी स्नान, पूजन आणि उपवास करतो तो सर्व पापापासून मुक्त होऊन श्री विष्णूच्या धामात स्थान मिळवतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीला भगवान श्री विष्णू योगनिद्रेत जातात. 4 महिने चातुर्मासचा काल भक्तांना संयम, साधना आणि आत्मचिंतनाचा काल असतो. आणि मग कार्तिक एकादशीला श्री विष्णू पुन्हा जागे होतात. ही जागृती म्हणजे फक्त देवाची नव्हे, तर भक्ताच्या अंतरातील जागृती आहे. आळस, अंधार आणि अहंकारातून बाहेर पडून भक्ती, प्रकाश आणि प्रेमाकडे चालण्याची प्रेरणा आहे. या दिवशी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशीला लक्ष्मी देवीचे रूप मानलं जातं आणि तिचा विवाह शालिग्रामाशी म्हणजेच विष्णूच्या प्रतीक रूपाशी केला जातो. तुळशी विवाह म्हणजे निसर्ग आणि परमेश्वराचं एकत्रीकरण. घराघरात मंत्रोच्चार, आरत्या आणि मंगलध्वनीने वातावरण भरून जातं. तुळशी वृंदावनी पवनी, हरिवर्या प्रियाजनी, तिच्या चरणी मस्तक ठेवी, विष्णूची कृपा लाभे मनी. या दिवशी घराघरात दीप लावले जातात. रात्रभर भजन, कीर्तन आणि श्री विष्णू नामस्मरण चालतं. अंधार दूर करून प्रकाशाकडे जाणं हीच या दिवसाची शिकवण. भक्त म्हणतात, एक दीप श्रद्धेचा, एक दीप भक्तीचा आणि एक दीप मानवतेचा. हेच कार्तिक एकादशीचं सार आहे. देवउठणी एकादशी म्हटलं की महाराष्ट्राची पंढरपूर यात्रा अवश्य आठवते. देशभरातून लाखो वारकरी विठोबांच्या दर्शनासाठी निघतात. टाळ मृदंगाच्या नादात, जय जयकारात भक्तीचा सागर उफाळतो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, चंद्रभागेच्या तटी पंढरीनाथ विठ्ठल.
ही यात्रा म्हणजे चालती भक्ती आहे. डोळ्यात अश्रू, ओठावर नाम आणि हृदयात विठ्ठल. शास्त्रात लिहिलं आहे, कार्तिकेय शुक्ल एकादश्यां यः करोति व्रतं नरः विष्णुलोकं स गच्छेत विष्णुना सह मोदते. याचा अर्थ, जो भक्त या दिवशी उपवास करतो तो विष्णूच्या धामात स्थान मिळवतो. एकादशीचा उपवास हा शरीर शुद्धतेपेक्षा अधिक तो मन, विचार आणि आत्म्याचा शुद्धी आहे. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि सेवा कार्याचे विशेष महत्त्व आहे. कारण खरी भक्ती केवळ देवपूजा नव्हे, तर इतरांच्या आनंदात सामील होणं. दानाचं मूल्य फक्त वस्तूत नसतं, तर दान करणाऱ्याच्या हृदयातील करुणेत असतं. एकादशी म्हणजे आत्मचिंतनाचा दिवस. या दिवशी आपण आपल्या आतल्या अंधाराला ओळखतो आणि परमेश्वराच्या प्रकाशाकडे वाटचाल करतो. एकादशी आपल्याला सांगते, देवाला जागवायचं असेल तर आधी स्वतःला जागं करा. मन वसे पंढरी, देही विठ्ठलाचे घर, सदा होई नामस्मरण, विठ्ठल विठ्ठल पुकार. रात्रीच्या शांततेत, हजारो दीपांच्या उजेडात, तुळशीसमोर बसलेले भक्त आणि मंदिरातून ऐकू येणारा शंखनाद असा तो दिव्य क्षण. देवउठणी एकादशी आपल्याला शिकवते, अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि द्वेषातून प्रेमाकडे जाण्याचा मार्ग. तमसो मा ज्योतिर्गमयम, मृत्योर्मा अमृतगमयम, म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे आणि मृत्यूपासून अमृतत्वाकडे ने प्रभो. या दिवशी आपण सर्व भक्ती, श्रद्धा आणि सद्भावनाने नमन करू भगवान श्री विष्णू, तुळशी माता आणि पंढरीनाथ विठोबा यांना. पांडुरंगा भक्ती दे रे, चंद्रभागेच्या तटी ने रे, विठ्ठल विठ्ठल नाम घे रे, जीवन सार्थक हो रे. आपल्या सर्वांना कार्तिक एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. माहिती आवडली असल्यास चॅनलला शेअर करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.